sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने तहसील कार्यालयात अर्ज छाननीवेळी कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या अर्जावर आक्षेप घेतला. नलावडे यांना एका गुन्ह्यामध्ये शिक्षा झाली असल्यामुळे ते निवडणूक लढविण्यास अपात्र असल्याचे पारकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्या निदर्शनास आणले. मात्र नलावडे यांच्यातर्फे ॲडव्होकेट राजेंद्रराव राणे यांनी यशस्वी युक्तिवाद केल्याने पारकर यांचा आक्षेप फेटाळला गेला आहे. मात्र नलावडे यांच्यातर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट राजेंद्रराव राणे यांनी उच्च व सर्वोच्च न्यायालयाची जजमेंट निवडणूक निर्णय अधिकारी देशपांडे यांच्याकडे सादर केली. नलावडे यांनी जिल्हा न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेविरोधात उच्च न्यायालयात अपील केले आहे. तर उच्च न्यायालयाने नलावडे यांच्या शिक्षेला सध्या स्थगिती दिली आहे. शिक्षेला स्थगिती दिली असल्यास निवडणूक लढवता येते असे आपण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्याचे ॲडव्होकेट राव राणे म्हणाले. त्यानुसार पारकर यांची हरकत फेटाळली गेली आहे, असेही राव राणे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
एवढंच सांगायचं आहे की राज्याच्या निवडणूक आयोगाने 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दिली होती. जर राज्याचा आयोगाचा जर निकषाप्रमाणे, राज्याच्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला या सर्व प्रोसेस करायची आहे. पण माझं म्हणणं असं आहे की 17 तारीखला ह्यांचं नोटरी केलेल्या ॲफिडेव्हिटवर सह्या नाही आहेत, त्याच्या नोटरीचा रजिस्टर नंबर नाही आहे, प्रत्येक पेजवर सह्या नाही आहेत, त्याच्यानंतर त्यांनी जो कोण ओळख म्हणून द्यायची आहे त्या ओळखीची आधार कार्ड नाही आहे, ओळखीच्या माणसाच्या सह्या नाही आहेत. मग मी म्हणतो की ठीक आहे, निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांनी 2 तासाची वेळ दिली, मग उद्या असंही होईल ना, पुढे भविष्यात हा पॅटर्न राज्याला लागू होईल की तुम्ही छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज दाखल करा. म्हणजे हे मला चुकीचं दिसतंय की राज्याचा निवडणूक आयोगाचे जे काय निकष आहेत, जे काय त्यांचे नियम अटी शर्ती आहेत, त्याची ही पूर्ण धूळधाण होते, अजिबात म्हणजे त्याचं पालन होत नाहीये. त्याच्यामुळे माझं तर सरळ म्हणणं आहे की मग राज्याच्या आयोगाचे नियमच बदलून टाका. तुम्ही सरळ सरळ 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करून झाल्यानंतर 18 तारीखला तुम्ही त्यांना छाननीच्या वेळी तुम्ही त्यांना 2 तास वेळ देता, म्हणजे ही चुकीची प्रोसिजर राबवली जाते. या विरोधात आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून कोर्टामध्ये जाण्याची आम्ही तयारी केलेली आहे. पण हे जे 2 तास दिलेले आहेत ते आम्हाला वाटतं की ते चुकीचे दिले आहेत. म्हणजे उद्या छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज, मी आता आणि एक अर्ज दाखल करतो, मग घेतील का? मला 2 तास वेळ द्यायला सांगा. म्हणजे हे चुकीचं काहीतरी इथे हे पडतोय, पायंडा पडतोय आणि याची दखल राज्याच्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
साठी भाजपचे उमेदवार समीर नलावडे यांच्या उमेदवारी अर्जावर प्रतिस्पर्धी उमेदवारांकडून हरकत घेतली गेली होती. काय नेमकी चर्चा झाली, कुठल्या मुद्द्यावर हरकत घेतली आणि त्याचा निर्णय काय झाला?
मुद्दा समीर नलावडे यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीला संदेश पारकर यांनी आपल्या वकिलांमार्फत लेखी हरकत घेतली आणि त्यामध्ये असा मुद्दा उपस्थित केला होता की समीर नलावडे यांना सेशन कोर्ट्स sindhudurg या येथे एका केसमध्ये शिक्षा झालेली आहे आणि त्यामुळे ते अपात्र आहेत आणि त्यांना निवडणूक लढवता येणार नाही, त्यांचा अर्ज अवैध करावा. त्याच्यावर आम्ही म्हणणं सादर केलं आणि आम्ही युक्तिवाद केला. त्यांचा युक्तिवाद असा होता की शिक्षा झाल्यामुळे त्यांना उमेदवारी लढवता येणार नाही किंवा त्यांचं नामनिर्देशपत्र अवैध ठरवलं पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की तशी जरी तरतूद असली तरी त्या शिक्षेला जर उच्च न्यायालयानं स्थगिती दिलेली असेल तर ती डिस्क्वालिफिकेशन राहत नाही, ते उमेदवारी अपात्रता राहत नाही. आणि समीर नलावडे यांनी उच्च न्यायालयामध्ये त्या निर्णयाविरुद्ध अपील दाखल केलेलं आहे. त्या अपिलामध्ये उच्च न्यायालयानं शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, त्यामुळं त्या शिक्षेचं कारण अपात्रतेमध्ये होऊ शकत नाही. तो हायकोर्टाचा निर्णय आम्ही सादर केला आणि सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट दिलं. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, सुप्रीम कोर्टनं क्लिअर केलेलं आहे की जर का कोणाला शिक्षा झाली असेल आणि ती वरिष्ठ न्यायालयानं ती स्थगित केली असेल तर असा उमेदवार अपात्र ठरू शकत नाही, तो पात्र ठरू शकतो, त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. तर आमचं जे काही युक्तिवाद आहे हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ग्राह्य धरला आणि त्यांचं जे हरकत होती ती फेटाळून लावली आणि आमचा अर्ज वैध केला.
याचबरोबर अन्य कोणत्या प्रभागांमध्ये हरकत घेतली गेली आहे भाजपच्या उमेदवारांकडून आणि त्या संदर्भात
अन्य प्रभाग क्रमांक 3, 5 आणि 6 मध्ये टेक्निकल हरकती घेतल्या गेल्या आहेत की त्या नामनिर्देश पत्रासोबत जे काही ॲफिडेव्हिट्स त्यांनी सादर केली आहेत ती परिपूर्ण नाही आहे, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. तर त्या हरकतींवर आता सुनावणी झाली आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नियमातील तरतुदींप्रमाणे त्यांनी मुदत मागणी केली. एक 2 तासाची मुदत त्यांना देण्यात आली आहे. त्या 2 तासामध्ये त्यांनी त्या त्रुटी भरून काढायच्या, त्या भरून काढल्या तर त्यांचं हे कन्सिडर करतील उमेदवारी अर्ज, नाहीतर त्यांचा उमेदवारी अर्ज संदर्भात पुढचा निर्णय घेतला जाईल.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.